Parth पवारांच्या अमेडिया कंपनीनं पुण्यातल्या मुंढव्यातल्या सरकारी जमिनीचा पाचशे रुपयात व्यवहार करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठीची सात कोटींची stamp duty भरली नाही, त्यामुळे मुद्रांक शुल्क विभागानं त्यांना दणका देत नोटीस बजावली. पण पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीचा तोरा कायम आहे. नाही म्हणणार, भरणार भरणार नाही असं सांगतायत ते. मुद्रांक शुल्क भरायला त्यांनी नकार दिलाय. त्यामुळे आता महसूल विभाग अमेडिया कंपनीवर काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी नवी अपडेट. अमेडियाचा मुद्रांक शुल्क भरायला नकार. एकवीस कोटींची नोटीस कंपनीकडून अमान्य. अमेडियाच्या दाव्यावर सुनावणी होणार. पुण्याच्या मुंढवा भागातल्या कोरेगाव पार्कमधील जमीन खरेदी गैरव्यवहार प्रकरणात पार्थ पवारांची अमेडिया कंपनी अडचणीत आली आहे. पण असं असतानाही कंपनीचा तोरा आणि मुजोरी काही कमी होताना दिसत नाहीये. मागील महिन्यात चाळीस एकर जमीन खरेदी प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचं समोर आलं. हे सरकारी जमीन हडपण्यासाठी नियमांची पायमल्ली करत व्यवहार झाल्याचं उघड झालं. त्यानंतर महसूल विभागानं अमेडिया कंपनीला एकवीस कोटी रुपयांचा मुद्रांक शुल्क आणि एकवीस कोटींचा दंड भरण्यासंदर्भात नोटीस बजावली. पण आता अमेडिया कंपनीनं महसूल विभागाच्या नोटीसीला केराची टोपली दाखवल्याचं समोर आलंय. गुरुवारी या प्रकरणावर सुनावणी झाली. यावेळी अमेडियाकडून सहजिल्हा निबंधकांनी बजावलेली एकवीस कोटींची नोटीस अमान्य करण्यात आली. जमीन खरेदी करताना घेतलेली मुद्रांक शुल्क माफी योग्य असल्याचं सांगत वीस पानी लेखी उत्तर अमेडियाकडून सादर करण्यात आलं, ज्यात मुंढव्यातल्या सरकारी जमिनीची खरेदी करताना I T कंपन्यांचं डेटा सेंटर उभारण्यासाठी घेतलेली मुद्रांक शुल्क माफी योग्य आहे. मुद्रांक शुल्कात मिळवलेली सवलत उद्योग विभागाच्या इरादापत्रानुसार आहे. त्यामुळे संपूर्ण सात टक्के मुद्रांक शुल्क सवलत पात्र असल्यानं अमेडिया कंपनी एकवीस कोटी रुपये मुद्रांक शुल्क भरणार नाही असं उत्तर अमेडिया कंपनीच्या वतीनं देण्यात आलं. अमेडियाच्या या उत्तरावरून पुढील आठवड्याभरात सुनावणी होणार आहे. पण या तऱ्हेनं अमेडियानं सहजिल्हा निबंधकांच्या नोटीसला झिडकारलं, त्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले.
ते स्टॅम्प ड्युटीचे एकवीस कोटी रुपये भरणारच नाहीयेत. आता तर खरं त्यांच्यावर तात्काळ दिवाणी आणि फौजदारी हे दोन्ही खटले दाखल करणं गरजेचं आहे, ज्याच्यात मुद्रांक शुल्क न भरणे, बनावटगिरी करणे, फसवणूक करणे आणि गुन्हेगारी कट करणे असे सगळे सेक्शन्स त्यांच्यावर लागले पाहिजे.
अमेडिया कंपनीनं मुद्रांक शुल्क भरायला नकार दिल्यानंतर आता विरोधकांनी पुन्हा एकदा ajit pawar आणि सरकारला घेरल्याचं पाहायला मिळतंय.
हे सर्व गौड बंगाल आहे. सगळे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम चालू आहे. त्या शीतल तेजवानीला व्ही I P treatment मिळाले, व्ही I P वागणूक. सरकारी जमीन विकणाऱ्याला दोन हजार करोडची.
कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरणी शीतल तेजवाणी अटकेत आहे. पोलिसांनी शीतलच्या घराची झाडाझडती घेतली, पण ज्यांनी ही जमीन खरेदी केली ती अमेडिया कंपनी आणि तिचे मालक मात्र अजूनही मुक्त आहे. नाही म्हणायला अमेडिया कंपनीचे एक टक्क्याचे भागीदार असलेल्या दिग्विजय पाटलांची चौकशी होतीये, पण नव्याण्णव टक्के मालकाचं काय हा सवाल उपस्थित केला जातोय. आता अमेडिया कंपनीनं मुद्रांक शुल्क भरायला नकार दिल्यानं महसूल विभाग आणि सरकार काय भूमिका घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.